आज निवांत वेळ मिळालाय, कोणी घरी नाहीये, कोणी डिस्टर्ब करायला नाहीये, निवांत आता मस्तपैकी मजेत.
वहिनी.
हो, कुठून आला?
तुझ्या मागून. काय खाती एकटी एकटी?
कुरडई खाते सुकाने, ती तरी खाऊन दे.
दे इथे कोरडे, ती पण माझी.
तू गेलता ना कॉलेजमध्ये?
कॉलेज अजून सुरू नाही झालं आमचं.
अरे हो, त्याचं ऍडमिशनचं चेक करायला गेला होतास ना?
हा गेलतो, पण लक्ष नाही लागलं तिथं माझं.
का?
नाही लागलं, काय करू? मला सारखं तुझी आठवण येत होती.
हा, सातवायला.
कधी घरी जाईन मी? बसतो, लय पाय दुखतात वहिनी, काय सांगू. पळत पळत आलोय घरी.
का, तू तर कारमध्ये गेलता दादासोबत.
दादाने मला तिथे तर सोडवलं, पण मी जरा उद्योग केला ना, म्हणून मला पळत यावं लागलं.
उद्योगी लोकांचं त्याला काय काय.
वहिनी, अशी एकटं एकटं खायची सवय नको लावू, कळलं का वहिनी? माझ्या मम्मीचं टी शर्ट का घातलं?
टी शर्ट नाही आलं, शर्ट बोलतात.
आमच्या गावाला टी शर्ट
ते पण मला माझ्या नवऱ्याने घेऊन दिलं.
आणि ट्रॅक पॅन्ट घातली आज.
ट्रॅक नाही, तर पॅन्ट बोलतात. कोणती पॅन्ट माहिती का ती?
प्लाझा.
बटनची.
मला काय करायचंय?
बटन्स पॅन्ट आहे ती.
तुला तेवढंच येतं. बरं, मी काय म्हणतोय?
माझंच येते, खाऊन दे.
एक पण नाही खायला. जरा तळले असतं अजून, हा जीवावर आला असतं का?
माझं स्वप्न नव्हतं पडलं तू घरी येणार आहे म्हणून. मला वाटलं मी एकटीच आहे, म्हटलं तर काय करावं, एन्जॉय करायचं होतं मला, म्हणून मी तळलं आणि बसले खात.
मला सांग, मी इथं आल्यापासून तुझं कधी एन्जॉय झालाय का? मग तू कसं काय विचार करते एन्जॉय व्हायचा?
तेच ना.
अगं
सुखाचे दिवसच विसरले मी.
तसं पण तुला ब्रेकिंग न्यूज द्यायची होती.
राहून दे तुझ्यापाशीच. तू ना न्यूज चॅनलमध्ये कामाला जा, कारण की तुला आहे ना सारखं breaking news, breaking news, breaking news, breaking news असतं तुझ्याकडं. एक गोष्ट सांगायची आणि हे सांगायचं राहिलं, ते सांगायचं राहिलं. तू या न्यूज चॅनलमध्ये जॉब कर.
थांब जरा, थांब. इथं जरा आम्ही मोठी माणसं आहे, आम्ही फरशीवर कधी बसत नाही, म्हणून बसायला काहीतरी हातरतोय.
बघ, ब्रेकिंग न्यूज अशी आहे, माझा दादा मला म्हणला, तू लय टॅलेंटेड माणूस आहे, तू जरी घरी थांबला ना तरी काही टेन्शन नाही, तू बाहेरून ॲडमिशन कर, कळलं का? मग मी काय असं कॉलेजला डेली करणार नाही, फक्त मी एक्झामच्या वेळेस जाणार.
आणि घरात राहून काय करणार? माझं डोकं खाणार?
वहिनी, ते खायची गोष्ट नाही, घरात एवढं खायला आहे हा, आणि ते डोकं कधी खाऊ?
गपचूप आहे ना, डेली कॉलेजला जायचं. इथं आधीच मला तेवढंच एक तर प्रायव्हसी मिळते.
ऐक ना.
त्यात पण तुला घरी राहायचंय.
माझा दादाचा मला फुल सपोर्ट आहे. दादा म्हणतो मग तुझं मी ऐकणार काय संबंध मी तुझं ऐकायचं? हा, धीर आहे मी धीर, कळलं का? तुझं मी खपून नाही घेणार पण कधी. आणि माझ्या मग
जाऊ दे तुझं, मला आहे ना तर बेसनाचं थापवा खाऊशी वाटते.
तुला खाताच येतं, बाकीचं काम नाही येत तुला. भांडे पडल्यात, भांडे धुवायची आणि हे काय घातले असलं?
जराच भांडीच पडतात का? भांडी पडले, भांडी पडले, जाऊन बेसिंग बघ क्लीन करून आले.
पण ह्याच्यात तू सई ताम्हणकर दिसते वहिनी.
खरं? Thank you. तसं ना मी आज एक ना रील्स पण शूट करून पोस्ट केलाय. बघ कसला भारी आलाय रील्स.
बघावं लागेल.
जा माझ्या आयडीवर इंस्टाग्रामच्या आणि बघ.
तसं व्हाय ना, तू मग काय मला तुझ्या आयडी दिली नाही, नाहीतर मी आतापर्यंत स्वाम्या गोम्याला मी लय सांगितलं असतं मित्रांना आणि तुझं अख्खं वाढवलं असतं आयडी फॉलोअर काय. त्या बाबतीत मग आपल्याला आज नाही करायचा. तुला सांगतो, दादाचं चॅनल दादानी मला सांगितलेलं, दादाचं मी सगळं वाढवून दिलं, कारण की मी माझ्या मित्रांपर्यंत सेटिंग लावली, त्यांना म्हणलं तुम्ही सबस्क्राईब करा.
तुला माझ्या चॅनल माहिती नाही का? सोनाली प्रकाश जगताप पाटील. इतकं सोपं तर आहे, सोनाली प्रकाश जगताप पाटील.
आता करतो, नको टेन्शन घेऊ.
ना जायचं आणि पाहिजे व्हिडिओ.
पण त्याच्यासाठी तुला एक माझी शर्त मानावं लागेल. लय सोपी आहे, फक्त तुला या थंबनी ती गोष्ट करायची.
मला फेक फॉलोअर्स नाही पाहिजे, मला खरे फॉलोअर्स पाहिजे जे माझ्यावरती प्रेम करतील, मान सन्मान देतील मला.
खरे फॉलोअर भेटतात तुला, तुला खरे फॉलोअर भेटतात, खरे फॉलोअर भेटतात, नको टेन्शन घेऊ. बघ, आता सध्या ना यूट्यूबवर म्हणजे शातीर दीर आणि भोळी वहिनी आहे ना, ह्यांचं लय म्हणजे जे कॉन्व्हर्सेशन म्हणा, स्वीट म्हणा, हे लय भारी चालले, हे मी सारखं बघतो. तर मी त्यांना सबस्क्राईब केले, पण तुझ्या फोनवर तू पण सबस्क्राईब कर, कारण की खरंच टॅलेंट आहे त्या वहिनीमध्ये.
कोणात? हा ना,
मग त्या वहिनीमध्ये टॅलेंट आहे.
वहिनीमध्ये टॅलेंट असताना मी कुठली पण वहिनी बघ, जगातल्या सगळ्या वहिनींमध्ये टॅलेंटच टॅलेंट आहे.
ए त्या वहिनीमध्ये टॅलेंट आहे, तुझ्यामध्ये नाही. ती किती जीव लावती तिच्या धीराला, पण तिचा धीर जरा हे आगाऊ आहे, तो जरा जास्तच वैताग देतो, पण मला आवडतं ते बघायला. पण वहिनी चांगली आहे तिची, वहिनी सुगरण पण आहे तशी, भारी भारी स्वयंपाक बनवती. मी तुला का सबस्क्राईब करायला लावतो, तू काहीतरी आदर्श घेशील त्या ताईंकडनं, म्हणून प्लीज त्यांना सबस्क्राईब कर. मी तुझ्या फॉलोअर वाढवायचं काम करतो, लय सोपं काम आहे. ते म्हणतात ना, एक हात से दो, एक हात से दो लो, तसे लय टेन्शन नाही घ्यायचा.
झालं? थापट पसारा.
थापट पसारा बोलायचं नाही वहिनी, जरा नीट बोलायचं, कळलं का? मोठा दिर आहे मी.
आ?
लहान दिर आहे मी.
हा.
हा.
मोठं ते. तसं तर मला कधी कधी काय वाटतं माहितीये का? विचार ना, काय वाटतं?
विचारू, काय वाटतं?
तुला आहे ना तुझी मम्मीने कुठून तरी उचलूनच आणलंय.
अरे हा, राग आल्यावर माझी मम्मी म्हणते तुला कचऱ्याच्या डब्यातून उचलून आणले. माझ्या मनाला लय लागतं.
बरोबर ओळखलंय मी. बघ मी किती टॅलेंटेड आहे, मी बरोबर ओळखते, बरोबर.
पण तुला एक सांगू का, जितकं माझी मम्मी मला बोलते तितकं जीव लावते माझी मम्मी मला. कारण की जगात फक्त आईच सगळ्यात जास्त जीव लावू शकते, बाकी कोण नाही लावत, कळलं का? तू पण मला तितकं जीव नाही लावत.
ते तर आहे, आईसारखी माया आणि प्रेम इतर कोणीच नाही देऊ शकत.
हा.
पण तरी माझा एक प्रयत्न असतो की तुझ्यावरती प्रेम करावं, तुला प्रेम द्यावं, तर तशी मी तुझी काळजी पण घेत असते. पण काय म्हणतात ना, कदर, ज्या माणसाला कदर नसते ना त्याला प्रेम काय दिसणार? तर तुझ्या मनामध्येच माझ्याबद्दल कदर नाही आहे ना, तुला माझं प्रेम काय दिसणार आहे?
कदर ही गोष्ट आमच्या जेनेटिक आहे, आमच्यात कोणालाच कोणाची कदर नाही, कळलं का? मग कदरचा विषय नाही ठेवायचा.
मग तेच म्हणते ना, कदर नावाची गोष्ट नाही आहे तुमच्याकडे.
मग बघ तुमचं म्हणते, मग त्यात आमचा दादा पण इन्क्लूड होते, म्हणजे बघ बघ तुला दादाला पण बोलायचंय.
नाही काय.
बरं वहिनी, तू आज जेवण काय ना बनवलं खरं सांग. मग परत तुला वाईट बोलल्यावर तुला राग येतो, पण चुकीची गोष्ट आहे ना. आता किती वाजल्यात? हा, सकाळी मी काही खाऊन नव्हतं गेलो. आपल्याला पटायला पाहिजे काहीतरी.
आज तू आणि तुझा दादा बाहेर निघाले होते ना, मग तुझ्या दादाने मला सांगितलं होतं आज आम्ही दोघं बाहेर आणि जेवण करून येणार आहे आणि तुझ्यासाठी मी पार्सल पाठवतो. आणि माझा मोबाईल करते मी फोन, पार्सल का नाही पाठवलं? बरं पार्सल नाही पाठवलं आणि टोंगळ्याला कशाला पाठवलंय विचारून दे मला.
काय बोलली?
अरे म्हणजे तुला कशाला पाठवलंय रे? तुला त्याच्याजवळ ठेवायचं होतं ना, एक दिवस सांभाळायचं होतं ना तुझ्या भावाने. तुला कळालं असतं तुझ्या भावाला तुझे गुण रूप, तर त्याला गुण असतात, अवगुण असतात, सगळं कळालं असतं तुझ्यातलं अवगुण. मी कशी दिवसभर तुला झेलते. आणि माझा फोन आण, एक कॉल करते आणि लगेच विचारते माझं पार्सल कुठे, पार्सलच्या ऐवजी हे आले कुरिअर एवढं मोठं.
बघ. मी मारते का माझ्या तोंड आता? हा बघ, मी इतका अवगुणी माणूस आहे ना, ते फक्त मी तुलाच दाखवतो. मी जगासमोर लय स्वतःला चांगलं दाखवतो आणि दादासमोर तू तर काही नाही. मी लय वर्ष घालवल्यात माझ्या भावासोबत, मग माझ्या भावाला माहिती माझ्यात कसे गुण आहे कसे नाही. हे मी थोडं दादासमोर वाईट वागतो, दादासमोर मी चांगलाच राहतो. पण तसं पण आता मला तुझ्यात बोलायचं काही टाईम नाही. कसं आहे, मला लय माझी काम आहेत. शेवटी मी पण आता स्टार होणार आहे थोड्या दिवसात, कळलं का?
बरोबर, आशीर्वाद आहे माझा. ठीक आहे, कारण की आम्ही कधी कोणाबद्दल वाईट बोलत नाही.
हा. आणि वहिनी, तुला एक सांगायचं राहिलं बघ, बघ सत्य, तू मला कमेंट करून तारीफ करते, त्यापेक्षा तोंडावरच तारीफ करत जा ना. कमेंटवर काल तारीफ काय पाठवलेली, वा वा काय God bless you, so nice performance. अरे हे तोंडावरच बोलायचं वहिनी, त्यात काय एवढं. तसंच तर वहिनी आता मला काय तुझ्यासोबत बोलायला वेळ नाही म्हणून मी जातो, कळलं? आणि माझी तारीफ तोंडावरच करत जा, नको लाजू. ठीक आहे, बाय. जाऊ का?
तुझी इच्छा, मी काही कोणाला सांगणार.
तसं तर तुला करमत नाही मी नसल्यावर, पण लय राग राग करते माझा.
ज्याला जायचं त्यांनी जावा, ज्यांना थांबायचं त्यांनी थांबा. माझं काय नाही, मला तर एकटा जीव सदाशिव, मला तर बरंच वाटतं एकटं असून तेवढं.
काय म्हणली मी, काय ऐकलं? एकटा जीव आणि सदा पिऊ?
अरे सदा पिऊ नाही, एकटा जीव आणि सदाशिव.
म्हणजे मी तुला काय समजलेलं? आणि तू खरं सांग, ड्रिंक नाही ना करत वहिनी तू?
तो दादा आहे ना दादा, असं ड्रिंक करणाऱ्याच्या वाऱ्याला पण उभं राहत नाही, त्यामुळे ना ड्रिंकचा तर विषयच नाही. तो दादाच करत नाही म्हटलं मी कुठून करणार? आणि आपले काही तसे संस्कार नाहीत, माझ्या आईवडिलांनी मला तसं शिकवलं नाही ड्रिंक वगैरे करायचं, कळलं का?
मग आता काय म्हणली?
आज बोलला ते बोलला, परत बोलू नको.
सदा पिऊ. मला
अरे ती एक म्हण आहे, एकटा जीव आणि सदाशिव.
मग तू सदा पिऊ म्हणली?
सदाशिव म्हटले.
बरं ठीक आहे, तिथं तू काही कर, सदा शिव नाहीतर काही पण बघ. पण आता वहिनी मला आहे ना करमत नाही, तुला काय सांगू?
काय नको सांगू.
वहिनी मला पनीरची भाजी खायची.
काल मी तुला पनीर पराठा बनवून दिलता ना?
नाही, पण आता बघ ना, तू इतकं एक नंबर बनवलेलं, टेस्टी बनवलेलं, म्हणून तुला म्हणतोय ना, तू सुगरण आहे, तुझ्या हाताला चव आहे म्हणून तुला मागतोय.
तसं तर कधी तोंडातून निघत नाही की माझी वहिनी मला पनीर पराठा बनवून देते. काल मी चीज, पनीर, बटर एवढं सगळं टाकून टाकून तुला पराठा बनवून दिला.
हा, चटणी नाही बनवता आली का मग? अजून भारी लागलं असतं ना.
दिलतं ना काहीतरी.
हा, म्हणजे आज मला पनीर खायचंय वहिनी.
रात्री तर पनीर पराठा खाल्लाय.
मी माझ्या दादाला फोन लावन मग बघ आणि सांगन बनवून नाही
लाव, कारण की रात्री पनीर पराठा दादाने पण खाल्लाय. मी सांगा, रोज रोज पनीर खाणं चांगलं नसतं.
बरं मग चिकन तर एक आठवडा झाले मी खाल्लं नाही, मला बटर चिकन खायचंय आत्ताच्या आत्ता, कळलं? आणि दादा ह्याला आर्ग्यू करेल तर सॉरी.
तसं पण आज संडे, बिर्याणी बनवायची का आपण?
नको, भात बिर्याणी पण बनव आणि चिकन बटर चिकन पण बनव.
ते हॉटेल आहे का ऑर्डर सोडायला?
मग हॉटेलपेक्षा काही कमी आहे का?
कोण?
तू.
ते पण आहे, मी चांगलं चांगलंच बनवते.
मग मी तुझ्या हाताची चव माझ्या मम्मीच्या हाताला पण नाही, माहिती का तुला?
खरंच आहे.
अशी एक नंबर सेव.
मी तर नेहमीच बोलतो तुझ्या मम्मीला काही येत नाही.
हिला आता असं झाडावर चढवतो आणि चांगलं चांगलं बनवून घेतो.
काय?
काय नाही.
हं?
काय नाही म्हणलं, रायता पण बनव.
भारी येतं तुला बनवता.
मग येतच की.
अरे गावाला आहे ना, गावाला माझ्या मम्मीने साधा रायता बनवला नाही, तुला काय सांगू. एवढं नुसतं 2 चमचे मीठ टाकायची, खाशील का तू तरी ते?
तुझ्या मम्मीला खरं सांगू का, काहीच येत नाही.
मग
मी तर तुला तोंडावर, तुझ्या दादाच्या पण तोंडावर बोलते, मी दादाला पण बोलते. कधी जर दादा बोलला ना माझी आई असं माझी आई तसं, मग मी दादाला पण बोलते गप्पा बस, सासूबाईंचा स्वयंपाक येत नाही माझ्यासारखा. मला आहे ना स्वयंपाकाच्या बाबतीत आहे ना, बघ मी कधीच कोणावर जेलस फील करत नाही, पण माझ्या बाबतीत आहे ना कोणी तोड द्यायला नाही आपल्याला, मला माहिती आहे.
तेवढं आहे म्हणून आम्ही सगळे तुझ्या पुढं पुढं करतो स्वयंपाकाच्या बाबतीत. मग दुसऱ्या बाबतीत कधी केलंय का तुझ्या पुढं पुढं? नाही, तसं मी काय वाईट नाही बोलत, चांगलं बोलतोय.
तसं मी गुणसंपन्न आहे, सर्व गुणसंपन्न, प्रत्येकच गोष्टीत पुढं पुढं केलं पाहिजे माझ्या.
आली आली मोठी गुण संपर्क, काहीतरी येते का संपर्क?
काय बोलला?
काय नाही. दादा आलाय का? दार कोणतरी वाजवतोय.
आपल्या शेजारी पाजारी सारखी लोक येत राहतात.
बरं बनव चल पटकन.
मी काही बनवणार नाही आज.
मग एवढं कशाला आता म्हणली संडे बिर्याणी बनवायची आणि असं आणि तसं.
हां हां हां, आज संडे बिर्याणी बनवते, मलाच खाऊशी वाटली बिर्याणी.
मग स्वतःला खायचं असेल तर आधी बनवून.
का काल तुला पनीर पराठा, मी पनीर खात नाही तरी पण तुमच्या दोघांसाठी पनीर पराठा नाही बनवला का?
तू काय पनीर कधी खातच नाही?
कधी खाताना बघितलंय का मला? तर दादाला विचार, मला पनीर अजिबात आवडत नाही,
खरं खरं काय खोटं बोलती वहिनी.
खरंच आवडत नाही. मी पनीर बाजूला काढून भाजी खाते.
ऐक ना, ते मी करतो, कळलं का? माझी ऍक्टिंग नको मारू.
तू भाजीतलं पनीर खात नाही आणि पराठ्यातलं पनीर बरं खाल्लंस,
अरे पराठ्यातलं मग जरा भारी लागतं ना, भाजीमधलं तर मला नाही आवडत, मला पराठ्यामधलं आवडतं. विचार करत जा वहिनी, थोडं डोकं लावत जा.
मग तरी पण भाजी कशाला बनवायला लावतोय?
पण मला मग भाजीच खायची ना, पनीर नाही ना खायचं. पनीर मी ते टाकून देईन बाजूला, कळलं?
कळलं.
हा सगळ्यात सोपं बघ, चिकन तू खाती, चिकन मी पण खातो. मग बनव ना ती तरी, कशाला लय हे करती. थोडं डोकं चालव वहिनी, थोडं, लय नको चालू पण थोडं चालव.
श्रावण महिना चालू झाला ना, मग मी तुझ्याकडे बघते.
अरे श्रावण महिन्यामध्ये मी तुला सांगतो, मी आणि माझी मम्मी आम्ही फक्त पाणी पितो, पाणी. हा मग
बरोबर. अशी फुगेरी मारायची ना, अशी फुगेरी मारायची, असं आपटतं ना एखाद्या दिवशी, मग कळेल.
तुझ्या मनातले काय आहे आमच्याबद्दल. एखाद्या दिवशी म्हणन चल राहून दे, पण इतकं वाईट आमच्याबद्दल, माझ्या आईबद्दल आणि माझ्याबद्दल. अरे माझ्या मम्मीने तुला आधीच ओळखलेलं तू कशी, पण मला आता काही विषय नाही काय काढायचा. कसं आहे, बिर्याणीचा सवाल आहे म्हणून गोडीत घेतो.
म्हणजे बिर्याणीसाठी तू गोडीत घेशील आणि बिर्याणी असते बनवली तर तू भांडत बसला असता.
हा मग, हा मग बरं बनव.
कपटी कोण?
हम्म?
कोण आहे कपटी?
तू 50% कपटी, मी 50% कपटी, उरलेली 20% माझी मम्मी कपटी. ठीक आहे.
म्हणजे बिर्याणीसाठी तू तुझ्या मम्मीला कपटी पण बोलशील?
मग त्याला काय एवढं? अरे this is a politics. हे सगळं माझ्या मम्मीने मला शिकवलंय, कळलं का? हे पॉलिटिक्स आहे आमचं. तसं तर माझ्या मम्मीला मी लय जीव लावतो, पण आम्ही बोलतो आता.
धन्य इथे भेटलात, वर नका भेटू. हं? धन्य.
अरे तसं तर आम्ही अमर आहे, अमर, मी आणि माझी मम्मी, एवढं लक्षात ठेव हा.